यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण जमलेलो आहोत. ज्या शिवबांनी सर्व जाती धर्मांना समाजाला एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली, त्या शिवबांच्या मातोश्री राष्ट्रमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. त्या निमित्ताने आज सर्वजण मान्यवर उपस्थित आहेत. आपण काही महिलांचा सन्मान देखील करणार आहोत. सन्मान करण्यापूर्वी राष्ट्रमाता जिजाऊ यांचा आपण पूजन करणार आहोत. त्यापूर्वी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद पश्चिम महाराष्ट्र मराठा महासंघाचे उपाध्यक्ष आदरणीय श्री राजाभाऊ जगताप यांनी स्वीकारावं ही विनंती करतो.
या ना, हार घालून घ्या. या. सोडत. भाऊ, एक मिनिट इकडे या. भाऊ, सगळ्या अशा फ्रंटला आहे. भाऊ, तुम्ही पुढे या. महिलांना पुढे घ्या अजून. या इकडे पुढे या अजून. इकडे या तुम्ही अजून. एक दोन इकडे या, बाजूला या. आता कसं आता त्यांच्या मोजून हो, यांना सर्व उभं राहू दे. या तुम्ही जरा.
नामस्मरणाने या गोष्टीतून आपण बाहेर निघाले पाहिजे. तसं आपण आपल्या मुलांनाही तसे संस्कार दिले पाहिजे. आपल्या संस्काराचं ठेवण पुढे पुढे कालांतराने चालत राहतो. त्याच्यासाठी आपण ध्यानधारणा त्यांना करायला शिकवायचं. तर हे ध्यानधारणा करणाऱ्या परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी यांचा ध्यान केंद्र आहे आपल्या सासवडला. त्या प्रणित आहेत. त्यांनी कलियुगामध्ये आपल्याला कसं थोडक्या रूपात स्वतःचं स्वतः मेडिटेशन करून ध्यान करायचं, आपली स्थिती कशी सुधारायची, आपल्या मुलांची कशी, या बाजूची परिस्थिती कशी सुधारायची याविषयी माहिती सांगितलेली आहे. आपण केंद्रावर येऊन ध्यान कसे करायचे हे शिकून घ्या. त्याविषयी लागणारी सर्व माहिती याच्यावर आहे. आपण ते अनुकरण घ्या. ज्याला वाटतंय आपण कलियुगातून तारून जावं त्यांनी नक्कीच मोक्षासाठी ध्यान केंद्रावर यावे. आपल्या सगळ्यांना आग्रहाचे आमंत्रण राहील. एक जिजाऊचा आदर केल्याचा हा एक गौरव असेल किंवा त्यांचा एक ठेवा जपलेल्याचा आनंद असेल.
जय जिजाऊ.
आज अखिल भारतीय मराठा महासंघाने जे महिलांचा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करून एक छोटेखानी कार्यक्रम घेतला आहे, त्यासाठी मराठा महासंघाच्या सर्व संस्थापकांचं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते आमच्या सर्व महिलांतर्फे. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आजचा कार्यक्रम हा जरी छोटेखानी वाटत असला तरी ही कुठेतरी सुरुवात आहे असं मला वाटतं. आज जिजाऊंचा जयंती उत्सव, त्याचप्रमाणे विवेकानंदांचा जयंती उत्सव आणि युवक दिन हे तिन्ही औचित्य साधून आज विशेष दिन हा तुम्ही साजरा करताय, त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करते. माझ्याबरोबरच ज्या पुरस्कारित महिला झालेल्या आहेत त्यांचंही कार्यकौशल्य आपण जर विचारात घेतलं तर ते खरंच खूप छान आहे. प्रत्येक महिला आपल्या संसारासाठी धडपडते, समाजाला काहीतरी देण्यासाठी धडपडते, जिजाऊंच्या आदर्शांवरती चालण्याचा प्रयत्न करते. त्यांना तुम्ही जे बळ दिलेलं आहे त्यांचा छोटासा पुरस्कार करून त्याच्यासाठी मी सर्व महिलांच्या तर्फे तुमचा हार्दिक आभार मानते. धन्यवाद.
नाही, काय भाई, एक जण थोडासा त्यातला बाबा थोडासा शहाणा माणूस आहे, आपली आपली समज आहे, उमज आहे.